नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण दत्तगुरूंच्या महत्त्वाच्या स्थानांपैकी एक असलेल्या श्री गिरनार पर्वताविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या पवित्र पर्वतावर श्री दत्तगुरूंनी तपश्चर्या केली आणि त्याला असाधारण आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झालं. या ठिकाणाचा इतिहास, धार्मिक महत्त्व आणि श्रद्धाळूंच्या हृदयातील स्थान याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भगवान दत्तात्रयांनी प्रत्यक्ष निवास केलेले ठिकाण असे हे गिरनार पर्वत. त्यांनी आपल्या चिरंतर वास्तव्याने सुशोभित केलेले आणि बारा हजार वर्षाच्या तपश्चर्या करून सिद्ध केलेले असे हे गिरनार पर्वत आहे. भौगोलिकदृष्ट्या हा परिसर लहान मोठ्या पर्वतांच्या श्रेणींनी वेढलेला आहे. या पर्वतांनाच रेवताचल पर्वत, रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत असे म्हणून ओळखतात. रेवताचल, कुमुद आणि उज्जयंत ही नावे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी निगडित आहेत. हे क्षेत्र गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड जिल्ह्यात येते. जुनागड या शहरापासून हे स्थान पाच किलोमीटर अंतरावर आहे. गिरनार पर्वत चढून जाण्यासाठी दहा हजार पायऱ्या चढाव्या लागतात. दत्तभक्त येथे दत्तात्रयांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी जातात. येथे आल्यावर नेहमी गुरुदेव दत्तांचा निवास असल्याचा प्रत्यय दत्तभक्तांना येतो. गिरनार पर्वत हे निसर्गरम्य, वन्य प्राणी आणि विविध औषधी वनस्पतींनी समृद्ध असा परिसर आहे. ही भूमी योगी सिद्ध महात्म्यांनी समृद्ध आणि संपन्न आहे. गिरनार पर्वत असे पवित्र सिद्धस्थान आहे जेथे अनेक संतांना प्रभू दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती, नारायण महाराज, रघुनाथ निरंजन या संतांना प्रत्यक्ष दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. गिरनार पर्वताच्या पायथ्याला भवनाथ मंदिर, भगवान महादेव मंदिर, मृगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्रेक्षणीय स्थळे आहेत. येथे दरवर्षी शिवरात्रीच्या मेळाव्यात या कुंडाजवळ दहा ते बारा लाख लोकांचा जमावडा असतो. या मृगीकुंडाच्या संदर्भात एक आख्यायिका आहे की स्वयं देवाधिदेव महादेव या कुंडात स्नानासाठी येतात. दत्तगुरूंचे हे जागृत स्थान आहे. गिरनार पर्वताच्या पायऱ्या चढताना सुरुवातीलाच एक कमान लागते. इथून भाविक पायऱ्या चढायला सुरुवात करतात. ज्यांना या पायऱ्या चढणे अशक्य वाटते त्या कमानीजवळ डोलीवाले असतात. त्या डोलीमधून देखील जाऊ शकतात. डोलीवाले प्रत्येक व्यक्तीसाठी पाच ते दहा हजार रुपये घेतात. दोनशे पायऱ्या चढण केल्यावर डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. दोन हजार पायऱ्या चढण केल्यावर वेलनाथ बाबा समाधीस्थळ असे फलक दिसते.
दोन हजार दोनशे पन्नास पायऱ्यांनंतर राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुहा आढळते. आत गेल्यावर दोन सुबक मूर्त्या दिसतात. पुढे गेल्यावर मालीघाट येथे श्रीरामांचे मंदिर आहे. येथे थंड पाण्याचे कुंड आहे. दोन हजार सहाशे पायऱ्यांवर रानक देवी आईची शीळ आहे. या शिळेवर दोन्ही हाताच्या पंजांचे निशाण आहे. पुढे गेल्यावर तीन हजार पाचशे पायऱ्यांजवळ प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. येथे संतान प्राप्ती झाल्यावर आपल्या बाळांना घेऊन देवी आईच्या दर्शनास आणि आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. इथून पुढे गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खेडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. इथे प्राचीन राजवाड्याचे जैन मंदिर आहे. हे जैन मंदिर बावीसावे तीर्थंकर नेमिनाथांचे आहे. नेमिनाथांची काळ्या पाषाणाची अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. या ठिकाणी नेमिनाथ साधना करत असायचे. पुढे गेल्यावर जैनांचे पहिले तीर्थंकर आदिनाथांची भव्य प्रतिमा आढळते. येथे उत्तम कलाकुसर केलेल्या जैन मंदिरांचा समूह आहे. पुढे गेल्यावर गौमुखी गंगा म्हणून स्थान आहे. येथे गायीच्या मुखातून गंगेचे पाणी येते. बाजूला गंगेश्वर महादेव आणि बटुक भैरवाचे मंदिर आहे. गौमुखीवरून पुढे गेल्यावर उजव्या बाजूने चढण करताना चार हजार आठशे पायऱ्यांवर अंबाजी टूक येते. हे शक्तिपीठ एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी देवी पार्वतीने अंबाच्या रूपात वास्तव्य केले होते. या मंदिरात अंबादेवी आईच्या सन्मुखाचे दार कायम बंद असते. हे दार फक्त होळी पौर्णिमा किंवा नवरात्रीलाच उघडले जाते. इथे असलेली अंबामातेची मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. पुढे गेल्यावर पाच हजार पाचशे पायऱ्या चढण केल्यावर श्री गोरक्षनाथ टुंकस्थान, जे या गिरनार पर्वतावरील सर्वात उंच स्थान आहे. हे स्थान समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार सहाशे सहासष्ट फुटावर आहे. असं म्हणतात की नेहमीच गुरुचे स्थान उंचीवर असावे. यासाठी गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे प्रार्थना केली होती की आपले चरणांचे दर्शन मला सतत व्हावे आणि हे दत्त महाराजांनी मान्य केले. म्हणून गोरक्ष शिखर उंचीवर आहे. इथे नवनाथ संप्रदायाच्या गुरु गोरक्षनाथांनी घोर तपश्चर्या केली आणि त्यांना दत्तगुरूंनी साक्षात्कार दिला. अजूनही येथे गोरक्षनाथांचा वावर असल्याचे समजले जाते. येथे बाजूलाच गोरक्ष अखंड धुनी आहे. बाजूला पापपुण्याची खिडकी आहे. या खिडकीतून निघाल्यावर मोक्ष मिळतो असे समजले जाते. पुढे शिखरावर जाण्यासाठी एक हजार ते दीड हजार पायऱ्या उतरावे लागते. पुढे गिरनार बापूंची गुहा आहे. येथे भैरवनाथाचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात.
उजव्या बाजूच्या कमानीतून तीनशे पायऱ्या उतरून कमंडलू स्थान आहे, तर डाव्या बाजूने कमानीतून पुढे जाऊन एक हजार पायऱ्या चढून गुरुशिखर आहे. या गुरुशिखरावर चढताना काही वेगळाच अनुभव येतो. या ठिकाणी श्री दत्तात्रयांनी तब्बल बारा वर्ष तपश्चर्या केली होती. हे त्यांचे अक्षय स्थान आहे. या दहा बाय बारा चौरस फूट जागेत भगवान दत्तात्रयांच्या पादुका आणि एक सुबक मूर्ती आहे. बाजूला प्राचीन गणेश आणि हनुमानाची मूर्ती आहे. ही मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. येथे एक प्राचीन शिवलिंग आहे आणि एक प्राचीन घंटा आहे. अशी आख्यायिका आहे की या घंटावर तीन वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेऊन वाजवल्यावर सर्व पितरांना मुक्ती मिळते. येथे पाच हजार वर्षापासून असलेली दैव दुर्लभ देणगी अशी अखंड धुनी आहे. आजही ती धुनी प्रकट होते. या अग्निरूपानं साक्षात श्री दत्तप्रभूच प्रकटतात. दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात इथे येतात. आश्रमाच्या मागील बाजूने उतरले की महाकाली गुफेच्या डोंगराकडे वाट जाते. ही वाट घनदाट जंगलातून आहे. येथे पायऱ्या नसून खडकाळ दगडावरून चालत जावे लागते. गुहेत मातेचा उग्र मुखवटा असलेली मूर्ती आहे. बाजूला असणाऱ्या दोन डोंगरांवर रेणुका माता आणि अनुसया मातेची मूर्ती आहे. गिरनारच्या बाजूस भव्य दातार पर्वत आहे. या पर्वतावर चढण करताना तीन हजार पायऱ्यावर दातार भगवानांचे वास्तव्य आहे. या पर्वतावर चढण करणे अवघड आहे. गिरनार पर्वताची परिक्रमा करण्यासाठी उजव्या हाताला ठेवून प्रदक्षिणा घालतात. गिरनारच्या भोवती घनदाट जंगल आहे. या जंगलात फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आज्ञाशिवाय अनुमती मिळत नाही. फक्त परिक्रमेच्या कालावधीत येथे पाच दिवसांसाठी भाविकांना प्रवेश देण्यात येतो. गिरनार पर्वताची परिक्रमा केल्यावर आपल्या सर्व पापांचा नाश होतो, पापांपासून मुक्ती मिळते अशी आख्यायिका आहे. गिरनार पर्वत हा एका चिरनिद्रेत झोपलेल्या साधूसारखा भासतो आणि जे महाराजांचे गुरुशिखर आहे ते या झोपलेल्या साधू पुरुषाच्या कपाळावर मधोमध म्हणजेच आज्ञाचक्रावर आहे. थोडक्यात गिरनारची पहिली पायरी जेथून सुरू होते ते मूलाधार आणि गुरुशिखर चढून मंदिरात प्रवेश झाला की आज्ञाचक्रपर्यंत असा प्रवास होतो. पहिल्या सात हजार पाचशे पायऱ्यापर्यंत बहुतेक लोकांना त्रास होतो. इथे दहा हजार पायऱ्या चढून जावे लागते आणि प्रत्येक पायरीवर आपल्यातील दुर्गुणांना सोडून पुढच्या पायरीवर पाऊल टाकायचे असते. काम, क्रोध, मत्सर अशा सर्व दुर्गुणांचा त्याग करून शेवटच्या पायरीपर्यंत चढायचे असते.
गुरुशिखरावर गेलो की एकदम विचारशून्य आणि नमन अवस्था अनुभवता येते. महाराजांना काही मागायचे लक्षातच राहत नाही. फक्त डोळे भरून दर्शन घेण्यातच धन्यता वाटते. अश्रू दाटून येतात, कंठ सद्गदित होतो, अष्टभाव दाटून येतो. फक्त महाराजांच्या चरणपादुका आणि दत्तगुरूंची हसरी मूर्ती दिसत राहते. इथला प्रभावच तसा आहे. ज्याची जशी साधना तसे त्याला अनुभव येतात. उच्च कोटीच्या साधकांना पादुकांवर साक्षात नीलमणीसारखी कांती असणाऱ्या आणि चंपाकळीसारख्या कोमल आणि तेजस्वी असे गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन होते. म्हणजेच मानवी जन्म सार्थकी लागतो. सहस्त्राचार चक्रापर्यंत प्रवास पूर्ण होतो. महाराजांना एकच विनंती, गुरु महाराज, आम्ही कधी चुकलो, अडखळलो, वामपंथाला लागलो तरी तुम्ही आम्हाला योग्य मार्गावर आणावे, अशी dattguru महाराजांच्या चरणी प्रार्थना. दत्तगुरूंच्या चरणी मनपूर्वक नमन करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येकाने अवश्य भेट द्यावी. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.